नमस्कार, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला लांब बाहीची कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. बघा, 4 फोल्डमध्ये मी कापड घेतलेला आहे, त्याची बंद बाजू माझ्याकडे करून घेतली. आता खालच्या साईडला अर्ध्या इंचाची मार्किंग करून शिलाई मार्जिन सोडली. आता आपण बाही आखून घेऊयात. आता बाही घ्यायची आहे मला 8.5 इंचाची, तर मी परत वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडते आणि इथं एक डॉट देऊन पूर्ण लाईन आता इथून तिथून आखून दाखवते तुम्हाला मी. आता हे आखल्यानंतर आपण काय करूयात, पहिले आपला आर्महोल किती घ्यायचा, आर्महोलनुसार आपल्याला बाही किती घ्यायची ते आपण मापाच्या ब्लाऊजवरून पाहूयात. आता हे बघूयात आपण इथं आपला आर्महोल किती आहे ते व्यवस्थित ठेवायचं, शोल्डरपासून आखून घ्यायचं. बघा, 8 इंचावर आर्महोल येत आहे आपलं, म्हणजे आपल्याला 8 इंच आता इथं आर्महोलची गोलाई घ्यायची. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, पहिले आपण काय करूयात, स्लीव्जला काखेमध्ये डाऊन करून घेऊयात, म्हणजे कमी भाग घ्यायचा असतो. तर मी इथं 3 इंचावर घेते. आता इथं 3 इंचावर घेतलाय. आता आपण इथून काय करूयात, बाहीची कटिंगसाठी आपल्याला आर्महोलची जी गोलाई असते त्यानुसार आता आपल्याला इथं बाही आखून घ्यायची आहे. तर इथं 8 इंचावर मार्किंग करून मी तिरकस पहिले आखते, त्यानंतर आपल्याला बाहीचा आकार टाकायचा आहे. आता हे आखल्यानंतर आपण काय करूया, दंडघेर पण घेऊयात लगेच. आता इथं दंडघेर ही स्लीव्ज छोटी आहे मापाच्या ब्लाऊजवरची, पण मला आता काय करायचं आहे, दंडघेर घ्यायचा आहे 5.5 इंच. तर मी 5.5 इंचावर मार्किंग करते. आता इथून लाईन आपण एक आखून घेऊयात. त्यानंतर आता शिलाई मार्जिनसाठी आपल्याला 1.5 इंच मार्जिन सोडायची. तर इथं कमी पडतोय भाग, तर इथं जेव्हा आपण शिवणकाम करून घेतो त्या टायमाला आपल्याला इथं थोडासा अटॅच करायचा आहे आपल्याला इथं भाग जो कमी पडतोय तो, तर तोही कसा आपल्याला अटॅच करायचा हे मी तुम्हाला नंतर दाखवते. आता इथं आपण काय करूयात, पूर्ण आता कापड मी कट करून घेते आणि इथं आता आपण काय करूयात, आकार टाकून घेऊयात. समोरचा भाग आणि मागचा भाग कसा आखायचा हे मी तुम्हाला दाखवते. आता आता इथं हलक्या हातानं आपल्याला काय करायचं आहे, गोलाकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा बघा, जी मी लाईन आखलेली आहे त्या लाईनच्या वरच्या दिशेला अर्धा इंच आणि खालच्या दिशेला अर्धा इंच अशी मार्किंग करून घेतली. आणि त्यानंतर जी मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला हलक्या हातानं वरच्या साईडला गोल आकार द्यायचा आहे, बाहीचा आकार. आता वरच्या दिशेला आपण परत बाहीचा आकार दिला. आता खालच्या दिशेला आकार द्यायचा आहे आपल्याला, तसाच थोडासा गोल आकार आणि आतल्या साईडला घ्यायचा. आता हे दोन भाग का केले, तर एक भाग समोरचा आणि एक भाग मागचा अशी आपल्याला ही कटिंग करून घ्यायची असते. त्यामुळे मी असे दोन भाग बाहीचे आकार देऊन घेतलेले आहेत. आता जसे आकार दिलेत तसेच आपण कटिंग करून घेऊयात. आता पहिले आपण जो पहिला आकार दिलेला होता वरच्या साईडचा तो पहिले कटिंग करून घेऊयात. आता इथं आपल्याला जे जॉईंट लावायचे आहेत ते जॉईंट आपण लगेच आखून घेऊयात. जेव्हा आपण शिवण करतो त्यावेळेस आपल्याला हे जॉईंट पहिले अटॅच करून घ्यायचे असतात. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता समोरचा आपण जो आखलेला आकार आहे तो कटिंग करून घेऊयात. ही झाली आपली लांब बाहीची कटिंग. आता दंडघेर जो आपण घेतलेला आहे त्यामध्ये एक्स्ट्राचा जो कापड आहे ते कट करून घेऊयात आपण. परत थोडासा हलका आकार देऊन कटिंग करून घेऊयात, जास्त वाटत असेल तर. आता आपली पूर्ण बाही कटिंग करून झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे. धन्यवाद.